महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने उल्हासनगर महानगरपालिकेतर्फे प्रत्येक वर्षी इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार करण्यासाठी उल्हासनगर शहरातील अनेक राजकीय नेते, जनता, आंबेडकर अनुयायी येत असतात. या प्रसंगी उल्हासनगर महानगरपालिकेतर्फे चहा पाणी याची व्यवस्था करण्यात येते. अनेक मान्यवर येऊन इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करतात. यावेळेस देखील उल्हासनगरमधील परिमंडळ 4 मधील उल्हासनगरचे सहाय्यक पोलीस आयुक्त अमोल कोळी, उल्हासनगर मध्यवर्ती पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर अवताळे, सोबतच उल्हासनगर शहरातील जे राजकीय नेते आहेत, ज्यामध्ये राजेंद्र चौधरी आहेत, नाना बागुल आहेत, शिवाजी रगडे असे अनेक मान्यवर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना करून जातात. त्याचप्रमाणे उल्हासनगर महानगरपालिकेचे आयुक्त आणि प्रशासक सन्माननीय विकास ढाकणे यांनी देखील आज सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन केले.